श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सव्वीस तारखेला मंगळवारी आहे हरतालिका. हरतालिकेची पूजा आणि उपवास कसा करावा हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सव्वीस तारखेला मंगळवारी आहे हरतालिका. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या हरतालिका व्रत हे वर्षा ऋतू येते. वटसावित्री वट सावित्री, मंगळागौरी व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडीचे व्रत आहेत. त्यातही हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तीच पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडीत स्वतःला जाळून घेतले व नंतर हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागवायचे असते हे आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. तर हरतालिकेची पूजा कशी करावी, कोणतं साहित्य घ्यावं हे आपण बघूया. तर पूजेसाठी आपल्याला हळदी कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, दोन केळी, इतर फळे, त्याचबरोबर विड्याचे पान, सुपारी, दहा खारका, पाच बदाम आणि कापसाची वात, पंचामृत, अक्षदा, निवडलेले धुवून वाळवलेले तांदूळ, अष्टगंध, सिंदूर, अत्तर, सुगंधी तेल आणि पाणी, कापूर, सुटे पैसे म्हणजे चिल्लर पैसे, तुळशी, दुर्वा, उदबत्ती असे आपल्याला इत्यादी साहित्य लागते. त्याचबरोबर आघाडा, बेल, आवळा, दुर्वा अशा इत्यादी तर इतर साहित्य आणखीन लागते. तर सेवा कशी करावी? सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, पांढरे तीळ व आवळा एकत्र करून वाटण करायचं आहे आणि त्याचं उटणं तयार करून आपल्याला ते लावायचं आहे. या दिवशी आपल्याला उपवास देखील करायचा आहे. तर पूजा कशी करावी? तर नदीतली वाळू आणून ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तीन शिवलिंग तयार करायची आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे. पूजा करत असताना आपल्याला सर्व साहित्य जवळच ठेवून पूजा करायची आहे. म्हणजेच हळदी, गुलाल, कुंकू आणि फळं, बदाम, खारीक जे काही आपण साहित्य सांगितलं आहे ते सर्व साहित्य आपल्याला अर्पण करायचं आहे शिवलिंगावरती आणि उमा महेश्वरा देवता भयो नम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि पूजा आपल्याला हरतालिकेची करायची आहे. स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्याची आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा व असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभावं म्हणून हे व्रत करण्यात येते. कुमारिका देखील हे व्रत करतात. पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला आरती वगैरे करून घ्यायची आहे आणि भगवान शंकराचे मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर भगवान शंकराचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन देखील करायचे आहे. असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. म्हणून हरतालिकेची कथा. हिमालयाची कन्या पार्वती लग्नयोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा यांची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करत नारद मुनी तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीची मागणी करण्याकरिता मला पाठवले आहे, असा निरोप नारदांनी दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकराबरोबर विवाह व्हावा ही तिची इच्छा होती. पण तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले होते. तिचा पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरवले. म्हणून पार्वतीने रागाने सखीसह अरण्यात गेली. तिने तिथे नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून तिने त्याची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता. त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजेच कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावनेने शिवाची पूजा उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रगट झाले आणि तिची इच्छा पूर्ण होईल असं वर दिला. अशी ही हरतालिकेची कथा आहे. तर पार्वती मातेने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. या दिवशी श्री उमामहेश्वरीची पूजा करावी व रात्री जागरण करावे. अकरा वेळा भगवान शंकराचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन देखील करावे. असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. कल्याण करणाऱ्या वृषभ चिन्ह ज्याच्यावर ध्वजावर आहे अशा शंकराला व पार्वती कन्येला वारंवार नमस्कार असो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.